हाय, मी JADHAV AMAN, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता गणपती यायला सुरुवात झाली, म्हणजे आज पहिला दिवस आहे. तर तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत आहे श्लोक. श्लोक, काय सांगशील आजच्या पहिल्या दिवसाबद्दल?
हाय गाईस, मी श्लोक आहे आणि तुम्हाला माहिती आहे की मी कोण आहे. आमची तुम्ही नवीन व्हिडिओ घेऊन आले गणपतीचे आणि आम्ही आहे तुमच्याकडे व्हिडिओ टाकत राहणार गणपतीचे. आणि तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे, तर या व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता मी कोण आहे. मी पहिला मी स्टार्टेड केलंय बा.
आणि आपण अजून किती व्हिडिओ काढणार आहेत? आपण व्हिडिओ काढूया, पुन्हा धम्माल करूया गणपतीचे पूर्ण शेवटपर्यंत थांबणार ना तू माझ्यासोबत?
अजून आता हा हा
हां, तर श्लोक आहे माझ्यासोबत आणि आम्ही गणपतीचे जेवढे पण दिवस आहोत तितके व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सो कोकणातील संस्कृतीसुद्धा पाहायला मिळेल. तर thank you, असंच प्रेम द्या आणि काय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कारण की जास्त वेळ टाकण्यासाठी.
Okay, thank you. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आज आमच्या गणपती बाप्पा विस विराजमान झाला आहे. सो आज आमचा पहिला दिवस आहे. ganpatibappa मोरया.
तिथं घ्या. होय, माझ्याकडे फिरवा.
उभं
हाय गाईस, हा आमचा गणपती बाप्पा आहे आणि हा वरती बसलेला आहे. आणि असं असं तुम्हाला असं तुमच्यासाठी व्हिडिओ पाहत राहील. आणि आता आता व्हिडिओ तर नाही नाही टाकू शकत, कारण की अमर काका आता जॉबला गेलाय ना, म्हणून थोडे थोडे व्हिडिओ एडिट करत तुमच्याकडे पाठवेल. So hello guys, welcome back to another video. So आपण आता बघणार आहे गणपतीचा.
सरकव मग थोडासा हलका.
काय करू?
पकड येतो पण
या तुम्ही
तो काय करतोय रे?
आंघोळ जात होतो.
हा हाय घरी. नाही नाही, दोन राऊंड सकाळी मारला आणि त्यानं कुठं सुफाट गेला कुठं काय माहित. डोळं वरती कर, कॅमेऱ्याकडे बघ.
हा आहेत ना. मग मग आणू एखादा की दोन. थांब, पैसे आणते ते मी दोन दोन ना तुला आणि आपल्या घरी दोन आणि आता थांब थांब आणते मी दोन पंधराचे बंडल दोन आणि ते आता तो एक बंडल आणू घ्यायचा एका नको.
आई आणि हे घे. हे काय आणलं?
वाईट
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
हा वर हा चल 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 इथे लागायचा.
असं तुम्ही वर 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 लक्ष ठेवा.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. खालचा निचला आहे होत लटपट पाहिजे.
कागद नाचलो आम्ही तर
हलत नाही हलत.
घरात तर नाचत होता. विचार त्याला हा ढोलकी बिलकी होता काय?
योगेश कदम घेतला का घेतला?
मोठी वर कुठे?
मोठीवर लावली.
आवाज नाही.
लोक वटीवर लावतात, आपण काय वटीवर लावू शकत?
हो तर तर काय लावा, लावून दे, लाव.
हो, लावा लावा. हो लावा.
काय घरात मग गाणे नाही होणार.
हे टेब टेबलावर ठेव.
बाहेरच जाऊ दे.
हो.
घरात मग गा- गाणे होते. एक हार कुठे गेला?
तो काय आहे
ह्याला एकदम शॉर्ट करायला लागेल. ह्याला एकदम शॉर्ट कर, त्याच्या वरती दिसला पाहिजे.
गळ्याशी आला पाहिजे एकदम.
हा हा,
हा, तोंडच्या खाली जरासं.
भांड्याला भावाने ढिबोळच घालवलं आहे.
हो, म्हणजे काय ते दुर्वा किती लागली असेल त्यासाठी.
मेहनत आहे भरपूर, भरपूर वेळ जातो याला बनवायला.
ते आम्हीच आणलं इथे काढून दुर्वा.
हा
आई, बाकीचे हार कुठे तुझे?
हा हा.
बरोबर आहे.
मग कट क्या पाहिजे इकडून थोडासा.
नको.
बरोबर आहे. हा, आता मागून.
ह्याला मागे बांधलेलं नाही हा. आतमध्ये शिरणार नाही डोक्याचं.
याला याला बांधली नाही.
म्हणजे
नाही, राहू दे, तो राहील तसा.
हा, येणार नाही खाली त्याचं.
फोटो काढू त्याला कमी बांधायला लागेल ना, मध्ये शिरणार नाही.